गाई जुन्या खिल्लारमधून आहे. खाली कालवड आहे, रड्डेचा वळू दाखवला आहे. आणि गाईला कास बघू शकता. सकाळी एक संध्याकाळी 1 लिटर निघायच्या मापात आहे. कासत हात घालून देते?
हा.
हां, घाला बरं.
आता वासरू पेत पेत ते आता गुदगुले होते हो इल्यावर जरा.
कधी विले? रात्री?
काल 3 वाजता येले.
काल दुपारी 3 वाजता विले. हिचे किती सांगितले?
त्याचं 30,000.
30,000. किती वेळ वेताला वेली आता?
हा,
किती वेळ वेताला वेली आता?
तिसरा आहे.
तिसरं, चौथा, चौथ्या वेताला.
हा.
मालक नाव?
सिद्धराया.
रविकिरण बिराजदार. गाव? चिक्कलगी क्रॉस, चिक्कलगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
7218 59 11 95.
7218 59 11 95.
95.
आणि पलीकडचीच किती किंमत सांगितली?
160.
160. किती महिन्याची गाभ आहे?
5 महिने.
5 महिने. कुठला वळू भरला?
त्याला
लवंगीच्या कांबळेचा?
हा हा, कांबळ्याचा.
कांबळेचा कुठला भरला आता? नवीन आणलेला का जुना?
जुना कोसा.
जुना सिद्धापूर खानीचा.
हा,
सिद्धापूर खानीचा. म्हणजे आता त्यांनी वयस्क जे आणलाय चनेगावचा वळू, त्याचा मुलगा त्यांच्याकडे पहिला आहे, तो वळू भरलाय.
हा हा.
तपासली का 5 महिन्याची गाभ आहे ते?
नाही, तपासला नाही.
तपासली नाही म्हणजे निश्चित नाही अजून. दूध देत होती का वेल्यानंतर? दूध किती द्यायची ही?
दूध 3 लिटर. 3 लिटर.
सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5, 3 लिटर.
वासरू पिऊन.
वासरू पिऊन. कासत हात घालून देते का तिथे? घाला बरं. 5 महिन्याची गाभ आहे म्हणतात. लवंगीच्या कांबळेंचा सिद्धापूर खाणीचा जो वळू आहे सध्याला त्यांच्याकडे, त्या वळूकडून.
तुम्ही हात घाला, पिळा की.
थांबते का?
थांबते ती का उड्या मारत नाही, देवासारखं गाय आहे. देवासारखं गाय आहे ते.
ओ हो, देवासारखी गाय आहे, बरोबर आहे. 5 महिन्याची गाभ आहे म्हणतात. गाय खूप उंच, लांब, मोठ्या मापाची आहे, परंतु 5 महिन्याची गॅरंटी काय देत नाहीत, चेक केलेलं नाही म्हणतात. मालकांनी नाव, पत्ता, मोबाईल नंबर सांगितलेला आहे. आता का आणली बाबा मग विकाय?
बाजार दाखवण्यासाठी आणले काही.
बाजार दाखवण्यासाठी आणले.
मार्केट किती होते बघण्यासाठी.
असं होय.
मामा कोणाचा वळू आहे? बैलाकडे बघून तर सिद्धापूर खानच वाटते. खूप उचपुर, ताकदवान, मजबूत शरीर यष्टीचं. एकंदरीत सगळे ह्याने बैल सिद्धापूर खाणीचा वाटतोय. गाय कोणाच बैल आहे? मामा तुमचा आहे?
येणार आहे काय?
कुठल्या खाणीचा आहे?
कलर बघाय कसा कलर आहे.
किती दात आहे? संपलाय का?
करू का?
मामा किती सांगताय? हो मामा. मामा किती सांगितलं?
लाख सांगतो.
1 लाख सांगताय का? वय काय आहे खोंडाच?
4 वर्ष.
4 वर्षाचं का? नाव सांगा की.
संदीपान गणपत डोके.
पत्ता?
राहणार नांदुरे, तालुका पंढरपूर.
Mobile number?
हे नोट बघू. 9767 588 675.
हां. सिद्धापूर खाणीचं आहे काय? शरीरावर तर तसंच वाटतं, चेहरा शरीर. मोठं माप शरीर यष्टी, डोळे, शिंग हे सिद्धापूर लाईनचे शरीर यष्टी पूर्ण दिसते. वळू म्हणून फक्त वापर केलेला आहे, शेतीच्या कामासाठी नाही. सिद्धापूर लाईनचा वळू आहे. घेतलेली गाय आहे व्यापारी वर्गाची.
मालक 55,000 सांगताय त्याचं. किती महिन्याचा आहे मालक ही वय?
ते 8 महिन्याचं.
8 महिन्याचं आहे. नाव काय मालकांचं?
ह्याचं आहे मालक. हो.
हां.
ಹೇಳು ಹೇಳು. ನಿಂದ ಹೇಳಲ್ಲ ಅಲ್ಲೆಲ್ಲ.
गाव? तालुका?
सोलापूर.
Mobile number?
97.
97.
66.
हां.
66.
66.
29.
29.
61.
61.
94.
94. किती किंमत सांगितली?
55,000.
कमी जास्त होतील?
हां.
हॅलो. विका आणलाय का मला? किती महिन्याचा आहे?
किती महिन्याचा?
11 महिन्याचा. किंमत काय सांगितली? 51,000 रुपये. कुठल्या वळूचा खोंड आहे?
तसं काय ना आम्हाला किती बोलायचं नाही.
तरी पण
आपला लोकलचाच आपला.
लोकलचा कुठला भरला होता पण?
गावाकडला आपला.
कुठला गावाकडचा?
आमचे शिंदेवाडी नातेपुतेच्या गावात शिंगणापूर.
शिंदेवाडीचा कोणाचा भरला? भगत. नाव काय तुमचं?
तुम्ही कुठले?
नाव तुमचं? हेमंत भगत.
हनुमंत भगत.
हनुमंत भगत. गाव?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
9552.
9552.
180.
180.
546.
546.